अकोल्यात पत्रकारांवर प्राणघातक हल्ला, तडीपाराची बातमी छापल्याचा राग, संपादक, दोन पत्रकार गंभीर जखमी. एक संतापजनक बातमी. अकोल्यातून वृत्तपत्रात बातमी छापल्याचा सूड घेत संपादक व पत्रकारांवर प्राणघातक हल्ला. अकोल्यातील दैनिक सुफानचे संपादक हाजी सज्जाद हुसैन आणि त्यांच्या सहकाऱ्यांवर सराईत गुन्हेगारांनी धारदार शस्त्रांनी हल्ला केला. या हल्ल्यात दोन पत्रकार गंभीर जखमी झाले असून सर्वोपचार रुग्णालयात त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. अकोला आणि बाळापूर तालुक्यातील दोन सराईत गुन्हेगारांना पोलीस प्रशासनाने 6 महिन्यांसाठी तडीपार केलं. या कारवाईची अधिकृत प्रेस नोट पोलीस प्रशासनाकडून जाहीर झाली आणि विविध दैनिकांमधून बातम्या प्रकाशित झाल्या. मात्र दैनिक सुफामध्ये बातमी प्रसिद्ध झाल्याचा राग मनात धरून शनिवारी सकाळी सराईत गुन्हेगारांनी थेट संपादक व पत्रकारांवर प्राणघातक हल्ला केला. जनता भाजी बाजारातील दैनिक सुफाच्या कार्यालयाजवळ आलेल्या गुन्हेगारांनी शिवीगाळ करत धारदार शस्त्रांनी हाजी सज्जाद हुसेन, शहजेब हुसेन, साहिल हुसेन आणि शोएब मुशर्रफ यांच्यावर हल्ला केला. या हल्ल्यात सर्वजण गंभीर जखमी झाले आहेत. घटनेची माहिती मिळताच शहर उपविभागीय पोलीस अधिकारी सतीश कुलकर्णी आणि सिटी कोतवाली पोलीस ठाण्याचे अधिकारी घटनास्थळी दाखल झाले आहेत. पोलिसांनी काही संशयितांना ताब्यात घेतले असून पुढील तपास सुरू आहे. व्हॉइस ऑफ मीडिया या हल्ल्याचा जाहीर निषेध करीत असून काही ठिकाणी वास्तव बातमी दाखवणाऱ्या पत्रकारांवर खोटे गुन्हे दाखल केले जात आहेत. या अनागोंदी विरुद्ध पत्रकारांनी आपला माध्यम दर्जा विसरून एकत्र लढा उभा करण्याची गरज निर्माण झाली आहे. ब्युरो रिपोर्ट, AAPLIDUNIYADARI, Akola.